प्रेमानं बोला धन निरंकारजी. 12 janevari 1863 साली स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला आणि स्वामी विवेकानंद यांचा जीवन प्रवास आपल्या सर्वांना माहिती आहे. स्वामी विवेकानंद यांनी अनेक ग्रंथशास्त्रांचा अभ्यास केला आणि ईश्वराविषयी जे ज्ञान आहे ते ज्ञान त्यांना प्राप्त करावं, एक मनामध्ये त्यांच्या जिज्ञासा निर्माण झाली की परमेश्वर सर्वत्र आहे, सर्व ठिकाणी आहे, पण ज्ञान नसल्यामुळं हे त्यांच्या काही लक्षात येत नव्हतं. आणि ग्रंथशास्त्र वाचल्यानंतर त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आणि ते ते प्रश्न घेऊन लोकांपर्यंत पोहोचत होते की माणसांना म्हणायचे की या जगामध्ये देव आहे का, तो तुम्ही पाहिला का आणि मला दाखवाल का? हे प्रश्न घेऊन स्वामी विवेकानंद हा त्यांचा प्रवास चालू झाला आणि बरेच लोक त्यांना भेटायचे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळून जायचं की या जगामध्ये देव आहे. सर्वजण म्हणायचे या जगामध्ये देव आहे. काही लोक म्हणायची जगामध्ये देव आहे, आम्ही पाहिला, पण दाखवायच्या वेळेस सगळीजण मागं सरायची. कारण ग्रंथांमध्ये सांगितलेला जो देव आहे, जे परमेश्वराचं वर्णन आहे, ते कुठंतरी मिळतं जुळतं झालं पाहिजे म्हणून माणसं मागं सरायची. आणि स्वामी विवेकानंदजींचा तिसरा प्रश्न सुटत नव्हता. यामध्ये बराच वेळ गेला आणि योगायोगाने त्यांच्या जीवनामध्ये रामकृष्ण परमहंस नावाचे गुरु आले आणि त्यांनी त्यांना तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तिन्ही प्रश्न त्यांचे सुटले की या जगामध्ये देव आहे, तो मी पाहिला आणि मी तो तुम्हाला दाखवू शकतो. आणि ज्यावेळेस त्यांना गुरु उपदेशाने ईश्वरीय ज्ञान समजलं त्यावेळेस प्रत्येक सामान्य माणसांपर्यंत ईश्वराविषयी जनजागृती करण्याचं काम, महान कार्य स्वामी विवेकानंद यांनी केलं. आणि आपल्याला माहिती आहे की विश्व धर्म परिषद 1893 साली विश्व धर्म परिषद भरली होती. जो तो आपापल्या धर्माविषयी सांगणार होता. अमेरिका या ठिकाणी शिकागो या ठिकाणी ही विश्व धर्म परिषद भरली होती. प्रत्येक देशातून आपापलं धर्म विषय सांगणारे महान तत्वज्ञानी त्या ठिकाणी उपस्थित झाले. प्रत्येक देशातून आले होते. आपापल्या धर्माचं श्रेष्ठत्व सांगण्याचं प्रत्येक जण प्रयत्न करत होते. प्रत्येक जण आपापला धर्म श्रेष्ठ कसा आहे हे पटवून सांगत होते.
आणि त्यावेळेस स्वामी विवेकानंद यांचा नंबर आला. त्यावेळेस बोलताना ते स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, भले आपला धर्म वेगवेगळा असेल, जात वेगवेगळे असेल, बरंच काही आपलं पंथ, बोलीभाषा, वेशभूषा हे सगळं काही वेगवेगळं जरी असलं तरी आपल्या सर्वांना बनवणारा परमेश्वर मात्र एक आहे. आणि तो जळी आहे, काष्टी आहे, पाषाणी आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी, तो सर्वत्र ठिकाणी आहे, सर्वांमध्ये तो आहे. हे स्वामी विवेकानंदजींचं भाषण ऐकून सर्वांनी टाळ्या वाजवल्या. आणि आज त्या स्वामी विवेकानंद जी यांचा आपण जयंती म्हणून साजरी करतोय. त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण राष्ट्रीय युवा दिवस, राष्ट्रीय युवा दिन साजरा करतो. खरंच राष्ट्रीय युवा दिन केव्हा साजरा होईल? आज समाजामध्ये आपण पाहतो की समाज कोणत्या दिशेनं चाललेला आहे, आज तरुणांची काय अवस्था आहे. आज तरुणांना ग्रंथांची, शास्त्रांची, थोर महापुरुषांची, आज त्यांच्या विचारांची गरज आहे. आणि आज समाजामध्ये आज वेगळंच पाहायला भेटतं. हे स्वतःच्या निष्काळजीपणामुळे झालेलं आहे. समाजामध्ये जे काही सगळं घडतंय, कुठं अत्याचार घडतोय, कुठं मारामाऱ्या होत्या, त्या माणसांचे खून केले जात आहेत, एवढं सगळं काही घडतंय समाजामध्ये, आपण उघड्या डोळ्याने पाहतो. मग स्वामी विवेकानंद यांचे विचार गेले कुठे? छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार गेले कुठे? हा विचार करणं गरजेचं आहे. परमेश्वर हा सर्वांमध्ये आहे. सर्व काही त्याने निर्माण केलेलं आहे. ब्रह्मांड, चंद्र, सूर्य, तारे, हवा, जीव, आवाज, धरती, अग्नी, पाणी. आज विज्ञानाच्या माध्यमातून माणसाने भरपूर प्रगती केली. प्रगतीच्या शिखरावरती जाऊन माणूस पोचला. भरपूर काही साध्य केलं माणसानं विज्ञानाच्या आधारे. पण हे सगळं काही साध्य करत असताना विज्ञानाच्या जोरावरती माणसानं सगळं काही मिळवलं, पण प्रेम, नम्रता, सहनशीलता, आपुलकी, जिव्हाळा हे दैवी गुण माणसापाशी राहिले नाहीत. जेवढी विज्ञानाने प्रगती केली तेवढा माणूस बदलत चाललेला आहे. साधू संतांना जे सांगायचं होतं, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयांची स्थिर. आज राष्ट्रीय युवा दिन आपण साजरा करतोय. स्वामी विवेकानंदजींचं जीवन आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यावेळेस राष्ट्रीय युवा दिन साजरा होईल ज्यावेळेस आपण स्वामी विवेकानंद यांनी जो मार्ग सांगितलेला आहे, यांनी जो मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गाने ज्यावेळेस आपण चालणार आहे त्यावेळेस राष्ट्रीय युवा दिन साजरा होईल.
आज संस्कारांची गरज आहे. शिक्षण घेऊन सुशिक्षित माणूस झाला आणि मला असं एक म्हणावं वाटतं की अन्नाचा दुष्काळ पडल्यावर माणूस मरतो, अन्नाचा दुष्काळ पडल्यावर माणूस मरतो आणि संस्कारांचा दुष्काळ पडल्यावर माणुसकी मरते. आणि आज कुठंतरी ही माणुसकी संपत चाललेली आहे. आज माणसामध्ये प्रेम पाहायला भेटत नाही, सहनशीलता पाहायला भेटत नाही, नम्रता पाहायला भेटत नाही. हे गुण माणसामध्ये राहिले नाहीत. आणि आज समाजामध्ये हे समाजाचे एक विचित्र चित्र निर्माण झालेलं आहे. हे माणसामुळे झालेलं आहे. कोणत्याही पशुप्राण्यांनी आपले गुण सोडले नाहीत, फक्त एकमेव प्राणी असा आहे मनुष्य, त्याने आपले गुण सोडलेले आहेत. म्हणून आज समाजामध्ये हे सगळं काही घडतं आहे. हे त्यावेळेसच थांबेल ज्यावेळेस माणसाला स्वस्वरूपाची जाणीव होईल. हे सगळं काही समाजामध्ये घडतंय, अत्याचार, मारामाऱ्या, खून, हे सगळं काही होतं. हे त्यावेळेसच थांबेल ज्यावेळेस माणसाला स्वस्वरूपाची जाणीव होईल. आणि त्या स्वस्वरूपाची जाणीव करून देण्यासाठी जीवनामध्ये सद्गुरूची गरज आहे. आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज ते महान कार्य करत आहेत की ब्रह्मज्ञान देऊन माणसाला माणूस बनवण्याचं महान कार्य करत आहे. एकतर माणसाचा जन्म हा फार दुर्लभ आहे, सहजासहजी प्राप्त होत नाही. परमेश्वराची कृपा व्हावी लागते त्या जीवावरती, त्यावेळेस नरदेह प्राप्त होतो. ज्यावर दया प्रभूची होई जन्म मानवाचा मिळतो, होता सद्गुरु कृपा तयावर ईश्वर रूप सोय होतो. साधू संतांच्या विचारांची, थोर महापुरुषांच्या विचारांची आज समाजाला गरज आहे. नवीन चित्रपट आला तर तरुणांना वाटतं ते हिरो झाल्यासारखं, तो विलन झाल्यासारखं वाटतं. एवढं लक्ष देऊन आपण तो चित्रपट पाहतो, एवढं लक्ष देऊन आपण त्या चित्रपटामध्ये पूर्णपणे वाहून घेतो स्वतःला. पण कधी मनामध्ये हा प्रश्न आला का की मला स्वामी विवेकानंद व्हायचंय, मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, मला संत ज्ञानेश्वर महाराज व्हायचंय, कधीतरी हा विचार मनामध्ये आला का? आणि ज्यावेळेस हा मनामध्ये विचार येईल की मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय, त्यावेळेस एक समाज चांगल्या दिशेने आणि योग्य मार्गावरती. हे समाजामध्ये जे काही घडत आहे ना, हे सगळं माणसामुळेच घडत आहे. मग जर मनामध्ये आपण चांगल्या माणसांच्या विचारांची जोपासना केली, स्वामी विवेकानंदजींची विचारांची जोपासना केली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची जोपासना केली, काय सांगायचं होतं या थोर महापुरुषांना? पाहे परदारा जननी समान, द्रव्य ही पाषाण सममानी. आज एवढे सगळं काही अत्याचार घडतात, हे फक्त आणि फक्त माणूसच करत आहे. आणि आज आपण राष्ट्रीय युवा दिवस साजरा करतोय. स्वामी विवेकानंदजी यांचं एक जीवन आपण पाहतो त्यांनी हे विशुद्ध तत्वज्ञान प्रत्येक सामान्य माणसांपर्यंत पोहोचवलं. आणि आज समाजाला गरज आहे की त्या थोर महापुरुषांची, या थोर महापुरुषांची, समाज सुधारकांची, गुरुपीर पैगंबरांची ह्या विचारांना आज कुठेतरी जोपासणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठंतरी राष्ट्रीय युवा दिन साजरा होईल. एवढा व्यसनाच्या आहारी आज तरुण गेलेला आहे. आयुष्याचं ध्येय काय आहे हे कळत नाही, का जन्माला आलो हे कळत नाही. आणि जर हे कळून घ्यायचं असेल, जर हे लक्षात घ्यायचं असेल की आपण माणसाच्या जन्माला का आलो, तर गरज आहे सद्गुरूची. आणि आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तेच महान कार्य करत आहेत की प्रत्येक मनुष्याला स्वस्वरूपाची जाणीव करून माणसाला स्थिर करत आहेत, या धावत्या मनाला स्थिर करत आहेत. कारण हे मन सहजासहजी कोणाचंही स्थिर होत नाही. बाकी भौतिक साधनं माणसाने भरपूर काही कमवली, विज्ञानाच्या जोरावरती बाकी सगळं काही कमवलं, पण या मनाला स्थिर करता आलं नाही. म्हणून शहानशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतरवाणी या ग्रंथामध्ये सांगतात की शांत ना होई आग मनाची थंड नदीच्या पाण्याने, पूर्ण ना होई जीवनयात्रा मनबुद्धी चातुर्याने. हे मन शांत होणार नाही, जीवनाचा प्रवास चातुर्याने पूर्ण होणार नाही. त्यासाठी काय करावं लागल तर सद्गुरूला शरण जावं लागल, सद्गुरूकडनं ते दिव्य ब्रह्मज्ञान घ्यावं लागल, स्वस्वरूपाची जाणीव करावे लागल. आणि त्यावेळेस कुठंतरी एक माणूस बनेल, ब्रह्मज्ञानाने एक मानवी गुण जीवनामध्ये येतील, त्यावेळेस समाज एक चांगल्या दिशेने जाईल, त्यावेळेस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा होईल. या थोर महापुरुषांच्या आपण जय जयकार करतो, पण त्यांच्या विचारांचं काय? आणि ते विचार जोपासण्याचं कार्य आज कुठंतरी करणं गरजेचं आहे. आणि निरंकारी मिशनच्या माध्यमातून गेली 95-96 वर्ष पूर्ण होत आहेत की हेच महान कार्य केलं जात आहे. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे, जे थांबले ते संपले. घेतला श्वास जो आता पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, माणसा समवागणे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस माणूस माणसाबरोबर माणसासारखं वागेल त्यावेळेस राष्ट्रीय युवा दिन साजरा होईल. त्यावेळेस या थोर महापुरुषांच्या खऱ्या जयंत्या साजऱ्या होत्या. तर एकच कार्य करूया की या महापुरुषांच्या, या थोर समाजसुधारकांच्या विचारांची जोपासना करण्याचा प्रयत्न करूया, विचारांची जोपासना करूया, त्या पद्धतीनं जीवन जगण्याचा प्रयत्न करूया.